नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरीतील संगमेश्वर तालुक्यात. कोकणातील रामक्षेत्र म्हणून ओळखले जाणारे हे ठिकाण आज आपण बघणार आहोत. चला पाहूया लपलेलं कोकण या सिरीजच्या भाग चौदा मध्ये. घनदाट देवराईच्या मधोमध व निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे प्राचीन मंदिर बाराव्या शतकात वाकाटक आणि शिलाहार राजांनी बांधलेलं आहे. इथल्या परिसरात सात झरे एकत्र येतात आणि म्हणूनच इथल्या महादेवाला म्हणतात सप्तप्रवाहांचा स्वामी श्री सप्तेश्वर. या सात झऱ्यांचं पाणी एकत्र होऊन गोमुखातून एका छोट्या कुंडात पडतं आणि ते दृश्य म्हणजे अगदी शांत समाधान देणारं. मंदिर परिसरात पाऊल ठेवतात जांभ्या दगडाचा तट, समोरील दीपस्तंभ, आत नंदीची मूर्ती आणि खास म्हणजे गर्भगृहात शिवलिंग नसून एक खोलगट पिंडी आहे, ज्यात सतत पाणी साठत राहतं. पाठीमागे असणाऱ्या सात कमानीच्या कोठ्या आणि नदीच्या झऱ्याचं कुंडात होणारं व्यवस्थापन हे प्राचीन स्थापत्याचं अजोड उदाहरण आहे. हिरव्यागार वनराईच्या साक्षीनं आनंददायी शांततेचा अनुभव देणारं आणि इतिहास जपणारं हे प्राचीन मंदिर तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. भेटूया पुढच्या भागामध्ये कोकणातील अशाच लपलेल्या नवनवीन जागा घेऊन. तोपर्यंत बाय.